सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Bangladesh येथे हिंदूंवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरोधात संपूर्ण महाराष्ट्रात हिंदू संघटनेच्या वतीने मूक मोर्चा काढण्यात आला. आज दिनांक दहा डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता nashik येथील बी डी भालेकर मैदान येथून जिल्हाभरातून सर्व धर्मियांच्या वतीने बांगलादेश येथे हिंदूंवर होत असलेल्या अन्याय अत्याचाराविरोधात मूक मोर्चा काढून बांगलादेशाचा निषेध करण्यात आला. जर बांगलादेशाने हिंदूंवर होत असलेला अन्याय अत्याचार थांबवला नाही तर यापुढे कडक भूमिका घेण्यात येईल, अशी प्रतिक्रिया हिंदू संघटनेच्या वतीने देण्यात आली आहे. यावेळी nashik पश्चिमच्या आमदार सीमाताई हिरे, nashik मध्यचे आमदार देवयानी फरांदे, लक्ष्मण सावजी, रामसिंग बावरी, स्वाती भामरे यांच्यासह इस्कॉनचे पदाधिकारी, बजरंग दल आणि सनातन वैद्य संघटनेतील पदाधिकारी, कार्यकर्ते, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नेमकी मागणी घेऊन आपण हा मोर्चा काढलाय?
बांगलादेशचे सध्याचे काळजीवाहू पंतप्रधान हे मोहम्मद युनूस आहेत आणि त्यांना शांततेसाठीचा नोबेल पुरस्कार जागतिक स्तरावरती मिळालेला आहे. आणि आज बांगलादेशमध्ये हिंदूंची हत्या होती, हिंदूंवरती अत्याचार होत आहेत, हिंदूंची मंदिरं पाडली जात आहेत, हिंदूंच्या संतांना जेलमध्ये टाकलं जात आहे, मंदिरांवरती हल्ले चढवले जात आहेत. तर सदर विषयाच्या बाबतीमध्ये मोहम्मद युनूस हे कुठली कारवाई करताना आपल्याला दिसत नाहीये. एक तर त्यांनी शांततेचा त्यांना मिळालेला नोबेल पुरस्कार जो आहे हा त्यांनी जगाला परत करावा, नाहीतर बांगलादेश त्यांनी शांत करायला पाहिजे. नंबर दोन, बांगलादेशमध्ये असलेला मानव अधिकार हे कुठल्याही पद्धतीने अजूनपर्यंत हस्तक्षेप करताना बांगलादेशमध्ये दिसत नाहीये. हिंदूंवरच्या हल्ले जे आहे हे थांबवण्यात येत नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जागतिक स्तरावरचे अनेक देश अजून देखील खूप मूग गिळून गप्प बसलेले आहेत. तर हा जन आक्रोश जो आहे हा कुठल्या पक्षाच्या माध्यमातून नाहीये, हा पूर्ण सकल हिंदू समाज जो आहे या देशामधला रस्त्यावरती उतरलेला आहे. ह्याचं महत्त्वाचं कारण आहे की बांगलादेशमधला हिंदू हा सुरक्षित नाहीये. बांगलादेश हा एके दिवशी भारताचा भाग राहिलेला आहे. धर्माच्या आधारावरती बांगलादेश या देशामधून वेगळा झाला, परंतु आज आपल्या देशामधल्या सगळे धर्मनीय जे आहेत हे सुरक्षित आहेत, परंतु बांगलादेशमधला जो हिंदू जो आहे आमचा सुरक्षित नाहीये. आणि त्यासाठी आज हे जन आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. हा आक्रोश मोर्चा आहे आणि ह्याच्या माध्यमातून बांगलादेशच्या पंतप्रधानांनी, काळजीवाहू पंतप्रधानांनी तातडीने हस्तक्षेप करून,
आपल्या केंद्र सरकारने काय हस्तक्षेप करावा, मोदींनी काय हस्तक्षेप करावा?
मोदीजी तिथल्या पंतप्रधानांशी बोलतातच आहेत, परंतु जागतिक स्तरावरचा देखील दबाव ह्याच्यामध्ये निर्माण व्हायला पाहिजे. मानव अधिकार जो आहे त्यांनी देखील जागतिक स्तरावरच्या त्यांनी देखील हस्तक्षेप करायला पाहिजे आणि त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या थांबवायला पाहिजे. ही समस्त देशामधल्या हिंदू समाजाची मागणी आहे.
भारतातल्या समस्त हिंदू समाजाच्या भावना खूप दुखावल्या जात आहेत.
स्वतः पंतप्रधानांनी पण या बाबतीत प्रतिक्रिया दिलेली आहे. ज्या बांगलादेशला भारताने दूध पाजलं तो बांगलादेश सापासारखा उलटला आहे आणि इतिहासामध्ये याचे सगळे दाखले जागोजागी मिळतात की यांच्यावरती कितीही उपकार करा, हे शेवटी सापच आहेत आणि सापाचीच अवलाद आहे. ज्या वेळेला शिवाजी महाराजांनी ही सगळी परिस्थिती बघितली त्यावेळेला शिवाजी महाराजांनी लष्करी कारवाई केलेली, त्या पद्धतीची लष्करी कारवाई आपण बांगलादेशवर करण्यासाठी सरकारला शिफारस करावी ही आमची सगळ्या हिंदू बांधवांची आणि बाहेर जेवढे मोर्चात आलेले आहेत त्या सगळ्यांची आपल्याला विनंती. आणि आम्ही आम-, आमची विनंती अतिशय सनदशीर मार्गाने, अहिंसामय मार्गाने, शांततेने प्रशासनाला आणि सरकारला संपूर्ण सहकार्य करून अशी आम्ही भूमिका घेतलेली आहे. कोणीही रस्त्यावर येऊन कोणत्याही प्रकारे हिंसक प्रदर्शन केलं नाही आणि करणारही नाही, एवढी खात्री मी आपल्याला देऊ शकतो. कोणत्याही प्रकारे शहरातील शांततेला आमच्याकडून गालबोट लागेल अशी कृती हिंदू म्हणून आम्ही करणार नाही.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.